मित्रांनो, समोरच बघतोय आपण 7171 संजय, एक कर्जत साईडला एक बिंजोरमध्ये एक मोठं नाव आणि नक्कीच एक मथुरसोबत आपल्याला तुफान फेरा बघायला भेटला. आणि आज घरची गाडी पळणार आहे त्यांची. तिकडे राजा 7171 आणि संजय 7171 मथुरसोबत तुफान फेरा पडले. चला दादांची आता आपण थोड्याच वेळानंतर मुलाखत घेतोय. मित्रांनो, आपण एक मगाशीच बघितला तुफानी फेरा, आपला बिंजोरचा बादशाह mathur 1001. तसेच आपल्या कर्जत भागामध्ये एक चांगला नामवंत नंदी म्हणजे नेहमी बघायला भेटते एक नंबरमध्ये पलत असणारा आपला संजय. शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव मनीष गुरुनाथ चौधरी, मी म्हसा आणि तसेच संजय मालक बारके शेट पाटील एक्सल.
दादा, संजयबद्दल सांगायचं तर एक चांगला नंदी आणि पब्लिकला पळाला. मथुरचं आणि संजयचं नियोजन वगैरे कसं झालं सांगा ना.
मथुरचं आणि संजयचं नियोजन म्हणजे आमची खूप आधीपासूनची आमची इच्छा होती मथुरमध्ये पळायची. म्हणजे आज गावाचं मैदान आणि गावाच्या मैदानासाठी म्हणजे आम्ही त्यांच्याकडे बैल मागितला आणि म्हणजे आमच्या शब्दाला त्यांनी मान ठेवलं. म्हणजे खरंच एक दिलदार व्यक्तिमत्व आणि म्हणूनच म्हणतात राहुल दादांना दिलदार मनाचा राजा म्हणून, राजा माणूस राहुल दादा पाटील. आणि त्यांचे सहकार्य तितकेच दिलदार. म्हणजे आमच्या एक शब्दावर त्यांनी आम्हाला म्हणजे आमच्या गावच्या मैदानासाठी एक मानाचा फेरा घालण्यासाठी बैल दिला. त्यांचे मी खूप खूप आभार मानतो.
दादा, मथुरबद्दल काय सांगाल? कारण का मथुरने संपूर्ण महाराष्ट्रभर वेड लावलंय. या बैलगाडी क्षेत्राने एक चांगली मेजवानी दिलेली आहे. चांगल्या चांगल्या नंदीमध्ये पडून कुठं ना कुठं बरेचसे नंदी पण उजेडात आले. आता बघू शकता म्हणजे या मैदानाला तर येण्याचं पण त्यांचं म्हणजे नक्की होणं होणं चाललेलं. काल बोलणं झालं त्यांच्याशी, पण नक्की संजयचा फेरा होता म्हणून त्यांनी चला नेऊन शर्यत करू असं काहीतरी विषय झाला त्यांचा.
नक्कीच, म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे त्यांचं नियोजन झालेलं नव्हतं, पण त्या शुभम दादा असं म्हणला की बघ तुला मी शब्द दिलाय तर बैल मी आणणार. नियोजन त्यांचं म्हणजे अजून पण पूर्णपणे नियोजन झालं नव्हतं, आता नियोजन झालं त्यांचं. पण बैल आणला तर बोलतो तुला मी बैल देणार आणि त्यांनी म्हणजे आमच्या शब्दाला मान ठेवला आणि बैल दिला आम्हाला फेऱ्यासाठी. म्हणजे मथुर बोलाल तर म्हणजे जेवढं मुंबईमध्ये नाव आहे तितकंच नाव त्याचं घाटावर सुद्धा आहे. म्हणजे जेवढं मुंबई गाजवलं तेवढं घाट सुद्धा गाजवलंय. मुंबईचा एक पब्लिकचा बेताच बादशाह, तसंच आता चारी खांदी बोलतो म्हणजे ओव्हरटेकचा बादशाह पण झालाय तो आता मथुर. म्हणजे जाईल त्या प्रत्येक मैदानात गुलाल आहे मथुरला.
100%.
मथुर
नक्कीच आता आपण बघतोय की सगळ्या मैदानात जातो तिकडे गुलाल करतो नाही का?
प्रत्येक मैदानात गुलाल आहे मथुरला.
दादा, संजयकडे येऊया. आपला संजय पण या ज्या भागामध्ये आहे ना खरोखर खूप नाव आहे. मी पण एक दोघांकडनं जेव्हा मला दादाने फोन केला ना, खरं तर संजयबद्दल माहिती घेतली. खरोखर एक बऱ्याचशा मैदानामध्ये बिनजोड पण राहिलेलं आहे, कुठं ना कुठे शर्यती पण होत नाही. काय सांगाल त्या स्पीडबद्दल?
त्याच्या स्पीडबद्दल म्हणजे जेव्हा सुरुवातीला घेतला ना, म्हणजे एक सांगायचं म्हणजे जेव्हा सुरुवातीला घेतला तर बैल सारखा बाहेर जात होता. म्हणजे भरपूर लोकांनी आम्हाला ट्रोल केलं, खूप लोकांनी नावं ठेवली का असला बाहेर जाणारा बैल ठेवलाय. एक वर्ष बैल बाहेर जातो, एक वर्ष बैल सांभाळला नाही, ह्या वर्षी जो सरायला लागला तर आजपर्यंत बाहेर गेला नाही. आणि म्हणजे चांगल्या चांगल्या गाड्या गेला आणि अंतरात गाड्या गेला संजयने.
आज बघतोय कोणत्या कोणत्या खांदी पलतं आणि फिक्स खांदा कोणता आहे त्याचा?
कोणता म्हणजे आतापर्यंत आम्हाला फक्त त्याला एक उजवीला पब्लिकला टाकले, उजवाच कांदा टाकले. आता म्हणजे डावीला आज बहुतेक आमचा डावीला पब्लिक टाकायचा विचार आहे त्याला. घरची गाडी पळणार आहे राजा आणि संजय.
दादा, राजा पण एक चांगला नंदी, आदत वयापासून बघितलेला आणि चांगला स्पीड आहे. घरची गाडी कसं काय खेळण्याचा प्रयत्न म्हणजे हे करता?
घरची गाडी म्हणजे याआधी म्हणजे एक दीड महिन्या अगोदर घरची गाडी एक सलग 7 मैदान पळाली आणि सलग सातही मैदानामध्ये गुलालात राहिलेली गाडी आहे.
गुलाल केलं, वा, म्हणजे खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. पण दादा, प्रत्येकाच्या दावणीला असं नसतं बघा. आज घरी जरी नंदी असलं ना, कुठेतरी घरच्या नंदीचं पटत नाही म्हणून चांगले चांगले पैरे करायला लागतात. पण आज आपली घरची लक्ष्मी पण, दोन्ही लक्ष्मी एकदम चांगले पळत आणि जुलून गाडी पळत आहे.
नक्कीच जुलून गाडी बोलतोय. म्हणजे
मग कसं काय असेल आजचं नियोजन वगैरे?
आजचं नियोजन म्हणजे खरं सांगायला गेलं तर संजयला हा पायरा दुसरा होता, पण एक 4 दिवसानंतर आमचा म्हणजे त्या पायरा म्हणजे थोडंसं म्हणजे त्यांना दुसरा पायरा भेटला, त्यामुळे त्यांनी आमचा पायरा कॅन्सल केला आणि दुसरा पायरा दिला. पण कसं गावाचा मैदान होता, इज्जतीचा प्रश्न होता. त्याच रात्री पंढरपूरला जाऊन आम्ही आमचा घरचा वासून म्हणजे राजा घेऊन आलो आणि घरची गाडी पालवायचा निर्णय घेतला.
वा, म्हणजे बघा, या बैलगाडी क्षेत्रामध्ये ना शब्दाला दादा खूप किंमत असते. काय वाटतं तुम्हाला?
शब्दाला किंमत आहे, शब्दाला किंमत आहे. आज तुमचा टॉपला बोलतो ना तर दुसऱ्याचा पण टॉपला पळणार आहे. आज तुम्हाला त्याची गरज नाही ना, पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याची गरज लागणार आहे, या गोष्टी लक्षात ठेवा.
म्हणजे कुठून ना कुठं तरी आपल्याला प्रत्येकाने मिळून मिसळून जायचं आहे, मैत्री टिकवायची आहे. दादा, मग पैऱ्याच वगैरे असे म्हणजे कोण बघतो, म्हणजे नियोजन करते कोण असताना?
नियोजन करायला म्हणजे खास करून निलेश, संदेश आणि रोशन नियोजन करतो आणि मी आणि बारके म्हणजे थोडंफार नियोजन करतो, पण जास्ती करून नियोजन या तिघांकडे असतं.
दादा, एक बैल पालायचं म्हणजे खरोखरच एखादा वाघ जसं पालायचं असतं ना त्याप्रमाणे असतं. एका दोघांची मेहनत नसते, इथं तुम्हाला संपूर्ण टीम लागतं, 8-10 लोक लागतात.
नक्कीच आमची संपूर्ण टीम आहे. आज म्हणजे ते काही कारणास्तव येऊ शकले नाही, नंतर आमची खूप मोठी टीम आहे, एक 15-16 पोरांची टीम आहे. त्या 15-16 पोरांमुळे आज घडलाय. आज त्यांच्या सर्वांचं म्हणजे ज्या ज्या टायमाला आपला बैल जो बाहेर जात होता तेव्हा त्या सर्व पोरांनी आपली साथ कोणीच सोडली नाही ना आजपर्यंत ना त्या पोरांनी आपली साथ सोडली नाही. म्हणजे कठीण काळात त्यांनी आमचा साथ दिला ना, आज चांगल्या काळाचे भागीदार पण ते सुद्धा आहेत.
वा, नक्कीच दादा, आज म्हणजे तुमच्या भागात बघा एक मोठं मैदान आहे. मग या मैदानामध्ये घरची गाडी अगोदर पण गुलाल केलेलं आहे, पण कुठं ना कुठं तरी एक मनामध्ये असतं की घरची गाडी कशी पळेल, बऱ्याच दिवसानंतर पळणार आहे. मग अशाने बिनजोड खेळणार की नाव फिरवणार, नक्की काय नियोजन?
नाही, नाव ठेवलेलं आहे आपलं घरच्या गाडीचं, घरच्या गाडीवर नाव ठेवलेलं
नाव ठेवलेलं घरच्या गाडीवर. खरोखर एक म्हणजे जिगरा बोलावं लागेल, कारण का घरच्या गाडीवरती पण नाव दिलेलं दादा. दादा, मग येणाऱ्या काळामध्ये आता संजयचं नियोजन वगैरे कसं असतं, घाटावरती पण पडला का संजय आपला?
आहे. म्हणजे आजपर्यंत तरी घाटावर पळवलं नाही, पण आता या येणाऱ्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये ही घरची गाडी आपली पावसाळ्यात वरती पण 3 फेऱ्याला पळताना दिसणार आपल्याला.
मग वरती नियोजन वगैरे कोण करतात?
वरती नियोजन आपले बंधू आहेत, तांब्याचे बंधू प्रदीप दादा साबले, गणेश दादा साबले, ते वरती नियोजन करतात आपलं.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला घाटावरती पण बघायला भेटतं. दादा, स्पीड याचा एकदम तुफान आहे.
हा हा,
आज पण बघितलं पेऱ्याला, खालून पण एकदम निघतो, सेम त्या स्पीडला निघतोय.
मग खालून जो स्पीड जातो वरपर्यंत तो स्पीड टिकून ठेवतो.
आणि खरं खरं तर पब्लिकला पळायचं ते कुठेतरी एक प्लस पॉईंट आहे.
पब्लिकला पला ते म्हणजे जेव्हा सुरुवातीला घेतला ना आपण बैल, तेव्हा आतून टाकत होतो. आतून पण खूप म्हणजे चांगला पलायचा. पण आमची सर्वांची पोरांची इच्छा होती, म्हणजे आमचा जो जुना संजय होता, म्हणजे तो आता सध्या आमच्यात नाहीये. एक मागच्या वर्षाच्या सीझनमध्ये तो म्हणजे आमच्या दगावला, तो त्याला लंपीचा आजार झाला आणि त्यामुळे दगावला. आणि त्याच्या एक म्हणजे त्याची आठवण म्हणून आम्ही हा घेतला. आणि तो जसा पब्लिकनी पळाला, तर आमची इच्छा होती का यांनी पण पब्लिकनी पळावा, याला आम्ही पब्लिकला टाकला. आणि म्हणजे त्यांनी आज त्याचं नाव सुद्धा अजून म्हणजे चर्चेत ठेवलंय. मोठा संजयचं नाव अजून आमच्या छोट्या संजयने ठेवलंय.
100% दादा, कुठं ना कुठेतरी या संजयच्या मुळे त्या संजयची पण आपल्याला आठवण येत राहते.
प्रत्येक म्हणजे प्रत्येक जेव्हा जेव्हा शर्यत होते ना, जेव्हा जेव्हा संजय आपली शर्यत करतो तेव्हा प्रत्येक शर्यतीला आम्हाला त्याची आठवण येते. आणि म्हणजे जेव्हा आमचे नियोजन असतं ना, तर प्रत्येक रात्री आम्ही पहिले त्या संजयला आठवतो, त्यानंतर याचं नियोजन करतो.
दादा, तुमचा लकी नंबर 71 71 नेहमी आपल्याला बघायला भेटतं आणि संजयची फिटनेस पण आहे ना एकदम कडक आहे, राग पण तेवढाच आहे. काय बोलाल?
खूप अग्रेसिव्ह बैल आहे. बैल म्हणजे खूप अग्रेसिव्ह बैल आहे.
अग्रेसिव्ह जरा जास्त आहे. हा.
आजपर्यंत म्हणजे त्यांनी एक सांगायला म्हणजे एक 15 जणांना तरी आतापर्यंत मारलंय. म्हणजे माझ्या आम्ही तिघांना मालकांना सुद्धा मारलेलं आहे त्यांनी.
वा, म्हणजे एक बोलतात ना की जी रग मैदानामध्ये असते ती रग म्हणजे कायम त्याची असतात. दादा बघा आता ना रगीवरचा विषय आला, त्याच्यामुळे एक आठवण आली की बघा येणाऱ्या कालामध्ये डोपिंग टेस्ट पण होणार आहे. मग अशा ज्या रागीट नंदी आहेत ना, तर बरेच जणांचे प्रश्न असतात की जास्तच राग आहे, तापवायसाठी इंजेक्शन वगैरे, तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
नाही, त्या गोष्टी तर साफ चुकीच्या गोष्टी आहे. म्हणजे एक नंदीच्या जीवाशी खेळतो आपण. डोपिंग टेस्ट हा निर्णय त्यांनी ना खूप चांगला निर्णय घेतला, कारण की आपण नंदीच्या जीवाशी खेळतो, मग ज्याच्यावर आपण आपले हाऊस करतो आणि त्याच्या जीवाशी खेळणं हे खूप चुकीची गोष्ट आहे.
बरोबर आहे. 100% म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपला पण त्या गोष्टी 100% पाठिंबा असणार आहे.
हा 100% पाठिंबा असणार आहे. म्हणजे ज्या बैला दम आहे ना तेवढा बैल तो पळेल. डोपिंग टेस्ट हा खरंच म्हणजे खूप चांगला निर्णय घेतला त्यांनी.
चालेल दादा, शर्यतीला आता नाव पण दिले, शुभेच्छा देईन. शर्यत झाल्याच्या नंतर पुन्हा एक मोठी मुलाखत घेऊ मस्त बसू.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.